अरे कवली पोर वाटतस, लगीन झालं म्हणून वाटतच नाही ड्रेस घातलास पण. पहिले पहिले एंट्रीच किचन मधून झाली. गाईज आमची मलाई तंदुरी आली आणि कोलंबी फ्राय. गाईज Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू करा, हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि घरात कोणच नाही, निकिताचं वगैरे घरी गेलेत लग्न असल्यामुळे. आज तो लग्न आहे घरात त्यांचे. आणि काल आलो होतो मी, काल आलतीला शर्तींशी आलो, पूर्ण एकदम थकूनच गेलतो, त्याच्यामुळे डायरेक्ट जेवलो, डायरेक्ट झोपलो आले आल्या. आणि ब्लॉग पण आधीच एडिट वगैरे केला, शर्तींशी घरा निघाल्यावर ब्लॉग अपलोड केला मी. पण ते बरा झाल्यानंतर ब्लॉग लेट झाला असता भरपूर. पोरा वगैरे असल्यावर बरी वाटतात, आता कोणच नाही घरात. आणि चला पायावर पर पाय वगैरे पडून घेऊ, आपल्या दिवसाची सुरुवात करू. पाया पडल्याशिवाय मी ब्लॉग स्टार्ट नाही करी. रोज रोज जे बघत असतील ते रोज बोलत असतील का पायावर रोज त्याच त्याच दाखवतोय, पण ती सुरुवातच माझी ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. काय झाला पाय वगैरे भरून घरात जेवायला बनवलं आहे मम्मीनी, पण माझा विचार आहे लग्नाजवळ जाऊन जेवायचा. तिथं आता टाइम झाला असेल बहुतेक जेवायचा. आणि कालचा भुंगा कसा वाटला कमेंट करून सांगा कसा पळाला. पण आता कस्तूप कस्तूप बाई आला असेल खाली सायटीनं एक तिकडे. काहीच गाडी निघली आमची. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आलोय दापोलीला हनुमंत देवलात. जय बजरंग बली की जय. आज शनिवार आहे, शनिवार असल्यामुळे देवलात आलोय. बजरंग बली की जय. आलोय तर कोलीवर मांडवात जायचं आहे आता. समोर समोर चाललं बाई, कोण नाही आता. गाडी बघा ही भेटली मा.
भेटली बोलतो तशी काय टाकलेली.
अरे कवाशी बोललेलो खाली, आताशी आली ती.
फोन नाही केला तुम्ही?
जेवून आली डायरेक्ट, जेव्हा येऊन थांबली नाही.
मग याई फोन नाही केला. मी रोज फोन करा बरं, मी बसलो जेवायला.
फोन नाही केला तुला
आता आलो तेव्हा फोन कवा केला.
काय काहीतरी.
चला मग जेवायला.
हा
हॅलो हॅलो.
काय मीटिंग चालली, मीटिंग
बासिरा का लागले काकना का.
प्लॉटांची मीटिंग चालली.
अवतार बघ.
लिफ्ट लिफ्ट कधी कधी मारल्या काय आता जेवण बिवून झाला, आता नवरी झाल्यावरती लय बरी वाटायला, लय वाईट जेवलं भाजी.
दुसरा चौथ्यावर आहे. हा का गेली चौथ्यावर.
अरे कवली पोर वाटतस, लगीन झालं म्हणून वाटतच नाही ड्रेस घातलास पण.
कटाळा साडीला होऊन.
भारी का माय. नाही शिव शिव <laughs> ओम तिथं बसलाय ना म्हणून म्हणा ओम वाटला. तुला डान्स बघायचा आहे म्हणा, तुला तुला डान्स बघायचा आहे.
शिव आहे शिव.
हा डान्स बघायचा आहे, एक तरी डान्स दाखव. डान्स शिकायला जातस ना तू मग.
आज बच्चा जिंकला ना.
तू जावा जावा विचारतस ना म्हणा. अरे तू जावा तू जावा जावा म्हणा विचारतस ना तर आपली शरद झालेली असतंय. काय रे शिव, अय शिव, तू जेव्हा विचारतस ना म्हणा तो आपली शरद झालेली असतंय.
कशाला पाहिजे?
<laughs> मागच्या वेळी विचारलेलास तेव्हा आम्ही हारलेलो.
हॅलो, आता खालचा माईक चालू करा, वरचा बंद करा.
ऐ दुर्वा, हिला डान्स सांग ना तिला एकदा, हिला डान्स करा सांग एकदा.
कर ना.
हम्म
गुलाबी साडी कर. ही हिला हिला येतं गुलाबी साडी जाईल.
ती पण ही पण डान्सर आहे का?
हे कर डान्स. मला गुलाबी साडी आहे नाही. ती बघ, ती ती
तू दाखव ना एक डान्स, शिकतस ना नाही तरी दाखव एक डान्स. अरे <laughs> काय र, याला याला येते का?
ये इकडे. या यो यो लेडीज नाही.
आ
ऐकर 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 अरे ऐकर.
शिव तू गावापासून येशील? अ शाळा गाव चालू होईल
आता चार तारखेला एक्झाम.
चार तारखेला.
हॅलो.
शर्ती ना का येशील मग तो?
आता नाही.
तुला पप्पा आणत नाही का?
नाही त्यांनीच नाही.
हा <laughs> काही नाही का डान्स दाखवूयात? बंद करू मग? बंद करू का मग? मग मिसला येते का डान्स? हा
या, याला तरी घे रे.
ये वेडे आहे वेडे, आजारी झाली आता, बरी झाली वाटतं, आवरी धावते म्हणजे. हा मग काय
नाही, नाटक होत.
जेवते बघ कशी, जेवता जेवतानाच धावतय. ए माऊ, मी काय बोलतोय, एव्हा तुम्ही दोघे आहे ना डान्स करून दाखवा एकदा.
तुला मारली.
तुला पण येते ना?
मावशीला रील बनवायची आहे तुझ्यासोबत.
अय अय नाही बघा नवरी, ही नवरी आली आता खाली.
ओय, हे बघ.
<laughs> काहीतरी हाय बाय कर करा. <laughs> आलो आलो, सगळ्यांना घेतो, सगळ्यांना घेतो.
हॅलो.
<laughs> भाऊ <laughs> अरे एवढाच डान्स आहे. <laughs> पनवेलला थोडा काम आहे, कामच करत राहावं लागतंय. शर्ती लावायला कसं पैसे लागतात ना जाम. साधा खेळ राहिला नाही हल्ली. नुसतं पाचशे हजार दोन हजार भाव भाव द्यायला लागतंय. लय काही असतंय. दोन ला चार. गायज आता मस्त पनवेलची फिरविरून आलो, काम होतं ते करून आलो. आणि आता जाता जाता चिचपाड्यावर चिंचपाड्यावर मस्त ऊसाचा रस पितून जरा कूल होतो. कूल खरं आजकाल करतोय नाही ना. आता जाम कंटाळा आलाय, झोप आली जशी अजून. आता तर बघतो मस्त की मज्जा मस्ती. गाय झाला आता आमचा उसा. हा लय बाय लागते ना तुला. थंड आहे का? मला विदाऊट बरोबर लागते, लय बाय लागते. गायला तर मागाशी मस्त आलो, काहीच दाखवल्यानंतर नंतर आता डायरेक्ट तयारी. आता आता डायरेक्ट तयारी वगैरे केली आणि चाललोय डायरेक्ट Sushant chya Dhabyavar चाललोय. बरेच दिवसांची म्हणजे प्लॅन होता जावाचा, पण टाइमच नाही भेटत. नवीन जागेवर गेलो मग ते एकदाच गेलो होतो, पण आठवत पण नाही कधी गेलोय. आणि आता चाललोय, बघूया काय काय चांगला टेस्टिंग खायला भेटते. टेस्टी एकदम.
ए मला व्हेजला आहे ना.
जो सांगते व्हेज, पण तिथं गेल्याशिवाय समजणार नाही व्हेज आहे का नाही, कारण की नक्की मी कधी व्हेज खाला नाही तिथं जाऊन. बघू आता भेटते का नाही. अशी कमान पाहिजे, एक नंबर.
हा म्हणजे ते
काय पोचलो होता धाब्यावर, ओम साई धाबा. लाइटिंग विटिंग बघा जबरदस्त लावली. गाईस मग लग्नाला जायचा होता, मग लग्नाचा प्र माझा प्रॉब्लेम झाला. मी जवळजवळ पाच वाजल्यापासून आमची मिटिंग होती, मिटिंग असल्यामुळं जमला नाही मला जावला. बरं सकाळी तू सकाळी तरी गेलो, नाही तर वांदा झालं असतं. नऊ साडेनऊला घरी आलो असं आलो असेल मी. आता डायरेक्ट तिथून नंतर लगेच जरा फ्रेश झालो आणि इकडे आलो. इकडे मग जास्त नाही, लगेच जाऊ. गाईज बघा कसला भारी बनवलं, लाइटिंग जबरदस्त आहे. आता अजून भारी गेलाय. हे बघा पहिलाच किचन, तंदुऱ्या टांगवल्या तंदुऱ्या. ए सूरज भाई, पहिले पहिले एंट्रीच किचन मधून झाली. विवेक भाई आहेच आपल्या आगरी कोली माणसासाठी चौद्या ते बाकी नाही रे.
हा ना, माझे नको घेऊ बोलता बा.
तर नाही घे नाही घे, मला माहिती झालं हल्ली.
बटन लावते, बटन लावते नंतर घे.
<laughs> मला माहिती झालं हल्ली. या काय आहे हम्म यो बघा शेठ सूरज भाई. <laughs>
स्पेशली एक दिवस वहिनीना जेवण.
येतो येतो.
हे काय करणार?
काय काय देणार?
चल चल बस ये.
बघा मी इथून आलो, इथून वाट नाही, वाट तिकडून आहे, पण मी डायरेक्ट इथून किचन मधून एंट्री. गाईज बघा चिल्ली सोयाबीन. गाईज आमची मलाई तंदुरी आली आणि कोलंबी फ्राय. मलाई तंदुरीला मलाई जाम मारली. गाईज कोलंबी कोलंबी पहिले टेस्ट करून दाखवतोय.
दादाला बोला. त्याच्यावर दुसरा काही नवीन स्टार्टर नको सांगितलं.
जबरदस्त. आपल्या गोट्याबाई भारीच बनवतोय, काही का नाही असू द्या.
त्यांनी सोयाबीन चिल्ली पण भारी.
सोयाबीन भारी आहे का?
बापला आवरा फटाफट खाल्लं दिसत नाही तुला.
सोयाबीन चिल्ली पण टॉपमध्ये बनवली व्हेजवाला म्हणून सांगतोय. आणि आपला मलाई तंदुरीचा लेग पीस. <laughs> काय लेग पीस टेस्ट करू. पहिले पण खाल्ले ना, आता पण खातोय, एक नंबर लागतंय.
मेन.
चला आता मस्त खाऊन वगैरे घेतो.
मनाली वाटलं काय माहिती.
गाईज माकली जबरदस्त वाटते नाही, गरम गरम. घे दाखव कशी आहे टेस्ट मसाला माकली.
मसाला माकली. एक नंबर.
तिखट विकट नाही ना?
एकदम नॉर्मल आहे.
जबरदस्त. मी पण आता खाऊन बघतो. गाय जेव्हा कारल्याची भाजी मागवली, वजडी आहे वजडी. गाय बघा बोंबील फ्राय, रवा फ्राय, रवा फ्राय. गाय जेव्हा काय आहे काय रे बोलता ना याला,
व्हेज बॉल.
व्हेज चीज बॉल. जबरदस्त वाटतं गाईस, पण मी खाऊ शकत नाही, व्हेजवाला आहे साला, दम दिला म्हणा हात नाही घालत. <laughs>
तो.
गाईज आता मस्त घरी येऊन फ्रेश वगैरे झालो आणि चला आता आजचा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.